हो मॅडम तुम्ही या प्राचीला बरं वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिने तुमच्या मायेची गरज आहे येते ताई दुखतय घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा हे एक hey, सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळते आज आपल्याला पावणे मंडळी येणार आहेत लहान आहे ती आई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं ऐकलंस ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही असं सांगू कसं शिकवू तुला